नमस्कार महाराष्ट्र. वेहेरगाव कार्ला येथील मटका अड्ड्यावर लोणावळा ग्रामीण पोलिसांची धडक कारवाई. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक I P S Satyasai Kartik यांची वेहेरगाव येथील मटका अड्ड्यावर धडक कारवाई करीत रोख रकमेसह एक लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याशिवाय या कारवाईमध्ये जुगार अड्डा चालविणाऱ्या व जुगार खेळणाऱ्या दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांची अवैध धंद्यांवर व गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची धडक मालिका सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारांमार्फत अशी माहिती मिळाली की लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत मौजे वेहेरगाव येथे काही इसम अवैधरित्या मटका अड्डा चालवत आहेत. त्यामुळे परिसरातील तरुण युवकांवर व रहिवाशांवर वाईट परिणाम होत आहे. त्यावरून सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी त्यांच्या गुन्हे अन्वेषण पथकाला मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी पाठवले असता मौजे वेहेरगाव येथील संतोष बोत्रे यांच्या मालकीचे पडीक मोकळ्या जागेवर एका झाडाखाली पथकाने टाकलेल्या छाप्यामध्ये मटका अड्डा चालविणारा एजंट सिद्धार्थ फकीरराव खरात वय वर्ष एक्केचाळीस व त्या ठिकाणी कल्याण नावाचा मटका खेळणारे चार जण जगन्नाथ किसन मावकर वय वर्ष अठ्ठेचाळीस, सुनील यादव सूर्यवंशी वय वर्ष सत्तेचाळीस, गोरख रघुनाथ मोहिते वय वर्ष साठ, विनायक उर्फ विजय दशरथ देवकर वय वर्ष पंचावन्न अशा एकूण पाच जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडून रोख रक्कम, मटक्याचे साहित्य, ऑटो रिक्षा असा एकूण दहा लाख दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Bureau report, Swapnil Gaikwad, Khed.